हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आणि आज आहे फ्रेंडशिप डे. सो मी जस्ट आंघोळ करून अशी रेडी झालेली आहे आणि हा इकडे बघू शकता मी असा बँड आणलेला आहे. सो मी आज ठरवले होते की मी फ्रेंडशिप डे हा Self-care म्हणून सेलिब्रेट करेन, because सगळेच जण सेलिब्रेट करतात मित्रांसोबत. म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच अ, माहीत असेल की अ, जवळच्या मित्रांसोबत मैत्री दिन अ, साजरा केला जातो आणि वेगवेगळ्या आयडियाज अ, यासाठी काढल्या जातात. म्हणजे आवडत्या रेस्टॉरंटमध्ये जाणे लंचसाठी किंवा डिनरसाठी, अशा काही गोष्टी केल्या जातात. त्यानंतर अ, दूर राहणाऱ्या मित्रांना अ, स्पेशल काहीतरी गिफ्ट्स पाठवले जाते, भेटवस्तू पाठवल्या जातात. सोशल मीडियावर म्हणजेच व्हॉट्सअप झालं, इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, यावर आपण अ, वेगवेगळे स्टेटस किंवा आपण अ, म्हणजे त्यावर आपण अ, ॲज अ पोस्ट टाकत असतो. अ, विविध त्यांचे फोटोज आपण अ, म्हणजे कोलाज करून टाकत असतो. मूव्ही देखील बघायला आपण जातो आणि त्यांना स्पेशली अ, thanks म्हणतो, त्यांचे आभार मानतो. आपल्या लाईफमध्ये त्यांनी अ, जे काही आपल्याला हेल्प केलेली असते आपल्या जिवलग मित्रांनी. सो यासाठी मैत्री दिन अ, सेलिब्रेट केला जातो की आपण आपल्या मित्रांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी ज्या ज्या गोष्टी केलेल्या असतात. पण आज मी इथे वेगळ्या प्रकारे मैत्री दिन अ, साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. ते म्हणजे स्वतःशी मैत्री अ, करून किंवा स्वतःला अ, केअर करून म्हणजे Self-care करून मी अ, फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करण्याचा इकडे प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी इकडे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की मी स्वतःला ॲज अ पॅम्पर करण्याचा अ, इकडे प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आपण फॅमिलीची, नातेवाईकांची काळजी करतो. त्यांच्या आवडीनिवडी जपण्याचा अ, सारखा आपला प्रयत्न असतो. पण अ, यामध्ये आपण स्वतःला नेहमी शेवटी ठेवतो. आपण सेल्फ केअरसाठी कधीच जास्त विचार करत नाही. आपण कामामध्येही खूप व्यग्र असतो. आता तुम्ही म्हणाल Self-care म्हणजे काय? तर Self-care म्हणजे तुमचे आरोग्य, म्हणजे आपले स्वतःचे आरोग्य आणि आपला आनंद ज्या गोष्टीमध्ये आहे त्या सर्व गोष्टी आपल्यासाठी आपण केल्या पाहिजे, म्हणजेच Self-care. तुमच्या कामाच्या यादीत सर्वात वरती असलं पाहिजे ते म्हणजे Self-care. कारण आपण नेहमीच आपल्याला विसरून जातो घाईच्या गडबडीत. त्यानंतर घाईच्या वेळी आपण स्वतःची काळजी घेण्याचे महत्त्व विसरतो. आपल्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक आरोग्याची पूर्तता करण्याच्या गोष्टी करणे म्हणजेच Self-care, स्वतःची काळजी घेणे होय.
आपण आपल्या धकाधकीच्या जीवनामध्ये स्वतःशी वेळ काढून कधीतरी संवाद केला पाहिजे. स्वतःची जी म्हणणे असतात ती जाणून घेतली पाहिजे, स्वतःला समजून घेतलं पाहिजे. तुम्ही जी माझी यूट्यूब फॅमिली आहे ती विद्यार्थी असेल, गृहिणी असेल, अगदी नोकरदार म्हणजेच सर्व्हिस वुमन किंवा सर्व्हिसमॅन असेल, व्यावसायिक असतील, प्रत्येक ठिकाणी ताण हा तुमचा पाठलाग नेहमीच करत असतो, हे सगळ्यांनाही माहिती आहे. सध्याच्या धा धावत्या जगात सतत स्वतःला बाहेरच्या माहितीने अपडेट ठेवायचे, सर्व घरातली कामे, त्यानंतर जॉबवरची कामे, जॉबचं टेन्शन, सततची धावाधाव आणि घाई गडबड यात स्वतःकडे बघायला वेळ असतो का? म्हणजे हा प्रश्न नेहमीच नकारात्मक उत्तर घेऊन आपल्याकडे येतो. या लोकांना म्हणजेच सर्वांना जे असे विचार करतात की सेल्फ केअरसाठी आपल्याला वेळ नसतो किंवा आपण सेल्फ केअर करायला आपण वेळ देत नाही, या लोकांना आपण स्वतःसाठी वेल वेळ काढणे फारच खर्चिक आणि अवघड वाटते किंवा निवृत्तीनंतरचा म्हणजे रिटायरमेंट नंतरचा प्लॅन वाटतो की आपण त्यानंतर स्वतःची काळजी घेऊ, आपण कुठेतरी फिरायला जाऊ, स्वतःलाच आपण डेटवर घेऊन जाऊ. हा सगळा निवृत्तीनंतरचा प्लॅन वाटतो, म्हणजेच रिटायरमेंट नंतरचा प्लॅन वाटतो भरपूर जणांनाही. तुमच्यामध्येही भरपूर जणांना असं वाटत असेल. पण तुम्हाला हे माहीत आहे का, जर निवृत्तीनंतर आपल्याला आनंदी जीवन जगायचे असेल तर आजच आपल्याला स्वतःशी मैत्री करण्याची खूप गरज आहे. कारण सध्याचं जग हे एवढं ॲक्टिव्ह आणि सोशल ॲडिक्टेड आहे की आपल्याला स्वतःशी मैत्री करून स्वतःला जाणण्याचा वेळच नाही भेटत. आपण एवढं सोशल मीडिया ॲडिक्टिव्ह झालेले आहोत की सतत स्क्रोल डाऊन करणे, रील बघणे हेच चालू असतं. त्यामुळे आपला स्वतःशी संवाद कुठेतरी कमी झालेला आहे. त्यामुळेच आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यासाठी स्वतःसाठी वेळ काढणे, स्वतःची काळजी घेणे, स्वतःला पॅम्पर करणे फार आवश्यक आहे आणि हे तुम्हाला सर्वांना समजलंच पाहिजे. त्यामुळे मी आज स्वतःला पॅम्पर करण्याचं ठरवलेलं आहे. हे मी अधूनमधून नक्कीच करत असते, पण आज मैत्री दिन आहे तर मी म्हटलं एक व्हिडिओ आपण काढूया आणि लोकांना सेल्फ केअर म्हणजे स्वतःशी मैत्री करण्याचं महत्त्व समजेल यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. जसं मी मगाशी म्हणाले, हल्ली लोकांचे आयुष्य म्हणजे सर्वच लोकांचे आयुष्य अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत, सिनियर सिटीझनपर्यंत, चिल्ड्रनपासून सिनियर सिटीझनपर्यंत सर्व लोकांचे सोशल लाईफ फार ॲक्टिव्ह आहे. फार सगळे सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असतात. असं म्हणताच येणार नाही की एखादा लहान मुलगा देखील कार्टून्स बघत असतो. त्यानंतर सगळंच त्याचं जे काही असतं ते सोशल मीडियावर चालू असतं. तर सोशल मीडिया लाईफ ही फार ॲक्टिव्ह झालेली आहे सगळ्याच लोकांची. आपण सोशल मीडियाच्या अनेक ना एक हँडल्सवर सक्रिय असतो. जसं मगाशी मी म्हटलं की आपल्याकडे सर्व सोशल मीडिया हँडल्स उपलब्ध आहेत. इंस्टाग्रामपासून फेसबुक, YouTube, Twitter, WhatsApp या एक ना अनेक हँडल्सवर आपण सक्रिय असतो आणि त्यावर भेटणाऱ्या वेगवेगळ्या माणसांशी आपण मैत्री करतो. शिवाय ऑफिस आणि इतर सोशल ॲक्टिव्हिटीजने आपण लोकांना भेटतो, त्यांच्याशी मैत्री करतो, फ्रेंडशिप करतो. पण खरंच आपल्याला आपल्या स्वतःला भेटण्यासाठी वेळ असतो का? हा प्रश्न एकदा आपण स्वतःला विचारायला हवा आणि त्याचा गांभीर्याने विचार करायला हवा. आणि आपण त्याचे इफेक्ट जाणून स्वतःशी मैत्री करण्याचा प्रयत्न करायला हवा. तुम्ही आता सगळे म्हणाल की मला मित्र नाहीत किंवा फ्रेंड्स नाहीत म्हणून मी असं सेल्फ केअरचं काहीतरी तुम्हाला सांगते, पण असं काही नाही आहे. मला माझ्या जवळचे आणि लांबचे असे खूप मित्र आहेत आणि त्यांच्यासोबतही मी वेळ घालवते. पण आजचा फ्रेंडशिप डे हा मी सेल्फ केअर करून सेलिब्रेट करण्याचा इकडे ट्राय केलेला आहे मी थोडंसं. त्यामुळे मी इथे आधी स्क्रब करून घेतलेलं आहे, जे तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. त्यानंतर मला सर्वात आवडता सेल्फ केअरमधला भाग किंवा ज्या गोष्टी मला आवडतात त्यामध्ये येतात माझे नेल्स आणि नेल पेंट्स आणि नेल्स क्लीन करणं आणि प्रॉपरली त्यांना नेल पेंट्स अप्लाय करणं हे मला खूप आवडतं. आणि वेगवेगळ्या प्रकारचे नेल पेंट्स माझ्याकडे आहेत आणि ते मी अप्लाय करतच असते. सो तुम्ही बघाल हे माझे असे नेल्स आहेत आणि हे माझे नॅचरल नेल्स आहेत. मी कुठे नेल आर्ट वगैरे या गोष्टी सर्व नाही केलेल्या आहेत. सो ते मी इकडे नेल पेंट रिमूव्हरने आधीचं जे माझं नेल पेंट होतं, सिल्वर नेल पेंट मी अप्लाय केलं होतं, ते मी रिमूव्ह करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्या दोन प्रकारच्या nail paint, because green is my favourite colour. So हा इकडे बॉटल ग्रीन कलर होता आणि हा dark green, dark leaf green colour होता. सो त्यामध्ये मी चूज करत होती की कुठला लावू exactly, because both green are my favourite. So तरी मी हा बॉटल ग्रीन चूज केलेला होता आणि तो मी इकडे अप्लाय करत आहे because I love it. आणि ह्या सर्व गोष्टी करायला मला खूप आवडतात. या सर्व गोष्टी करून मला आनंद भेटतो. त्यामुळे मी ह्या सर्व गोष्टी करून आज फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न केला आहे की मी स्वतःला कुठेतरी खुश करू आणि स्वतःला आनंदी ठेवू. हा माझा बेसिक हे माझं बेसिक मोटिव्ह होतं. सो या मी नेल पेन लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती क्यूट माझे नेल्स दिसत आहेत बॉटल ग्रीन कलरमध्ये. So shiny and all. So he gel polish आहे जी मी झुडिओमधून घेतली होती लास्ट टाईम. सो असं मी स्वतःला पॅम्पर केलेलं आहे इकडे आणि I am very happy for that. So yes, again friendship डेचं महत्त्व किंवा माहिती ऑर हिस्ट्री सांगायची झाली तर हॉलमार्क कार्ड्स चे संस्थापक जे आहेत जॉईस हॉल यांनी नाईन्टीन फिफ्टी मध्ये अ, अमेरिकेत फ्रेंडशिप डेची अ, संकल्पना मांडली होती. अ, या उत्सवाची तारीख म्हणजे फ्रेंडशिप डेची डेट असं फिक्स करण्यात आली नव्हती. परंतु अ, ही जी संकल्पना आहे ती जवळजवळ लगेचच म्हणजे एवढी पॉप्युलर झाली की ऑगस्टमधील फर्स्ट संडे हा भारतात फ्रेंडशिप डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. अ, पारंपरिक किंवा अ, सांस्कृतिक दृष्ट्या सेलिब्रेट केला जातो. दरम्यान दोन हजार अकरामध्ये संयुक्त राष्ट्रांनी साजरा केलेला आंतरराष्ट्रीय मैत्री दिन हा जागतिक शांततेसाठी सेलिब्रेट केला जात होता. So yes, it is a small information and history about the Friendship Day. So मी इकडे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये छोटासा केक देखील मागवला होता, because घरी सगळ्यांना खायचा होता. बट मी तो असा व्हिडिओमध्ये स्मॉल म्हणजे कट करून सेलिब्रेट केलेला आहे. So yeah, done with my day. आणि त्यानंतर मी लगेचच निघाली जॉबला, कारण मला जॉबला जायचं होतं. तुम्ही बघू शकता. So yeah, so day end झालेला आहे आणि मी अशा प्रकारे फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.